आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखनी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. पांडव नदीवरील पुलात सुरक्षा कठडे नसल्याने बैलगाडीचा बैल नदीत कोसळून गंभीर जखमी. संग्रामपूर तालुक्यातील काथरगाव येथील पांडव नदीच्या पुलावर सुरक्षा कठडे नसल्याने बैलगाडीचा बैल नदीत पडून गंभीर स्वरूपात जखमी झाला आहे. सदर घटना दिनांक 18 मे 2024 रोजी घडली असून शेतकऱ्याचे अंदाजे 50 ते 60 हजाराचे नुकसान झालेले आहे. बैलगाडीचा बैल हा वरून पडल्याने जखमी झाला असून बैलगाडी ही वरच अडकल्यामुळे त्यातील 4 लोकांचे प्राण बचावले आहेत. सविस्तर माहिती अशी की दिनांक 18 मे 2024 रोजी संग्रामपूर तालुक्यातील वरोड बकाल येथे गुरांचा आठवडी बाजार होता. काकोडा येथील राजू कौडकर व त्यांचे 3 सहकारी हे बैल खरेदी विक्रीसाठी जात असताना काथरगावजवळील पांडव नदीच्या पुलावर सुरक्षा कठडे नसल्याने बैलगाडीचा बैल नदीत कोसळून जखमी झाला, तर 4 इसम आणि मागे बांधलेले बैल बचावले. सदर घटना ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षितपणामुळे घडली असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. शेतकऱ्यास नुकसान भरपाई द्यावी अशी ग्रामस्थ व सरपंच यांच्याकडून मागणी होत आहे. दिनांक 22 जून 2023 रोजी झालेल्या महापुरामुळे काथरगाव नदीच्या पुलावरील सुरक्षा कठड्याचे नुकसान झाले असल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाने ते काढून नेले. ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच सुवर्णा गणेश टापरे यांनी वारंवार पत्रव्यवहार करून सुरक्षा कठडे बसवण्याची मागणी केली, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग सदर बाबीकडे कानाडोळा करीत आहेत. यापूर्वी दुचाकी, चारचाकी वाहन प्रवाशांचे किरकोळ अशा घटना घडल्या आहेत, तरी प्रशासन मात्र लक्ष देण्यास तयार नाही. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, तसेच नुकसान भरपाई न मिळाल्यास काँग्रेसचे गणेश टापरे यांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. पाहूया एक झलक. Lekhani Shashtra कार्यसंपादक लियाकत खान यांची रिपोर्ट.